मागच्या भागात आपण पाहिलं की आदित्यने युवानवर लक्ष ठेवायला एका माणसाला सांगितले होते. त्याचवेळी आदित्यला त्याच्या माणसाचा फोन आला. आदित्य म्हणतो, हां चंदू बोल. चंदू म्हणतो, सर युवानवर लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना? मी बारीक लक्ष ठेवलं. काल दिवसभर त्याच्या हालचालीत काहीही संशयास्पद वाटलं नाही, पण आज सकाळी तो तुमच्या घरासमोर उभा आहे. आदित्य म्हणतो, ठीक आहे, फोन ठेव, मी येतो बाहेर. फोन कट करतो आणि बेडवर टाकतो. आयरा म्हणते, काय झालं? आदित्य काही न बोलता थेट रूममधून बाहेर पडतो. आयरा मागे जाते, पण आदित्य लांब लांब पावलं टाकत लवकर बाहेर निघतो. युवान कारच्या मागे लपून पाहत असतो. आदित्य त्याच्यासमोर जाऊन उभा राहतो. युवान म्हणतो, आ आदित्य? आदित्य दोन्ही हातांनी कॉलर पकडतो. आदित्य म्हणतो, इथे काय करत आहेस? युवान म्हणतो, what the hell, हा काय बेशिस्तपणा आहे, कॉलर सोड. आयरा येते, दृश्य बघून घाबरते. युवान म्हणतो, आयरा तुझ्या नवऱ्याला सांग माझी कॉलर सोड. आदित्य म्हणतो, सोडण्यासाठी नाही पकडली आहे. मुक्का मारतो गालावर. युवान म्हणतो, आदित्य तुझ्या हातावर नियंत्रण ठेव, मी काय केलं आहे? आदित्य म्हणतो, केलं काय? माझ्या घरासमोर उभं राहण्याचा अर्थ काय? आणि मला फोन करून बकवास बोलायची हिंमत कसली? आयरा माझी पत्नी आहे, तू तिला माझ्यापासून वेगळं करू शकत नाहीस. युवान म्हणतो, कसा फोन? मी काहीच बोललो नाही तुझ्याशी आणि आत्ता मला आयरात अजिबात रस नाही. हे ऐकून आदित्य आणि आयरा चकित होतात, पण नंतर शांत होतात. आदित्य म्हणतो, खरंच तुला रस नाही? युवान म्हणतो, हो, कारण आता मला समजलंय की आयरा माझ्यावर प्रेम करत नाही. मी तिला खरंच प्रेम केलं होतं, पण थोडा हव्यास चढला होता, पण आता उतरलाय. प्रेम जबरदस्तीचं नसतं, तिथे मोकळीक असावी लागते. जर ती माझ्यावर प्रेम करत नसेल तर मी तिच्यावर बंधन कसं घालू? आदित्य टाळ्या वाजवत म्हणतो, वा, काय स्क्रिप्ट बनवली आहेस, पण मी या स्क्रिप्टवर विश्वास ठेवणार नाही. ही सुद्धा तुझीच योजना असेल, जशी हॉस्पिटलमध्ये केली होतीस, झोपेची गोळी घेऊन ॲडमिट व्हायचं. युवान म्हणतो, आदित्य ती गोष्ट जुनी झाली, मी कबूल करतो, पण आज मी खरंच खरं बोलतोय आणि हे खरं आहे. मी लपून तुझ्या घराकडे बघत होतो, कारण तुम्ही दोघं बाहेर आलात की नाही हे बघायचं होतं. आणि बघ ना, माझ्या कारचं टायर इथेच पंक्चर झालं, ड्रायव्हर कार ठीक करत आहे. आदित्य म्हणतो, आयरा याच्या गोळगोळ बोलण्याला फसू नकोस, मला सगळं समजतंय. आयरा म्हणते, नाही आदित्य, युवान खरंच योग्य बोलतोय, त्याच्या बोलण्यात सत्य आहे. फोन त्याने केला नाही. युवान म्हणतो, तसं कोण अशा प्रकारे फोन करून आदित्यला त्रास देत आहे? आयरा संपूर्ण गोष्ट युवानला सांगते. युवान म्हणतो, नाही आदित्य, मी फोन केला नाही. मला वाटतं तुझाच एखादा शत्रू तुला धमकावत असेल, पोलिसांची मदत घे. ड्रायव्हर म्हणतो, सर गाडी ठीक झाली. युवान म्हणतो, ओके मी निघतो. युवान आपल्या कारमध्ये बसतो, निघून जातो. त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मित येते.
दुसऱ्या बाजूला आदित्य आणि आयरा घरात परत येऊन चिंतेत बसतात, कारण त्यांचा तो संशयही संपला होता. सुनैना दोघांसाठी चहा घेऊन येते. सुनैना दोघांसाठी चहा घेऊन आली होती. ती दोघांच्या हातात कप देऊन चहा देते. मग स्वतःसाठी चहा घेऊन आयराच्या शेजारी बसते. आयरा चहाचा घोट घेते, पण आदित्य खोल विचारात गुंतलेला असतो. आयरा चहाचा घोट घेत म्हणाली, आदित्यजी कृपया एवढं टेन्शन घेऊ नका. चला चहा प्या, आपल्याला कोणीही एकमेकांपासून वेगळं करू शकत नाही. सुनैना म्हणते, हो ना आदित्यजी, जो माणूस लपून छपून अशा फालतू गोष्टी करत आहे त्याच्यात तुमच्यासमोर येण्याची हिंमत नाही. आयरा म्हणते, तेच तर, चला पटकन चहा घ्या आणि मग ऑफिससाठी तयार व्हा. आदित्य म्हणतो, मला चहा नकोय, मी तयार होतो. आयरा म्हणते, ठीक आहे, तुम्ही अंघोळ करा, तोवर मी चहा संपवते. आदित्य अंघोळ करायला गेला. आयरा म्हणते, सुनैना तुम्ही हॉस्पिटलसाठी तयार व्हा, मी त्यांचे कपडे बाहेर काढते. आदित्य म्हणतो, आयरा आयरा. आयरा म्हणते, बघा बोलवायला लागले, मी आलेच. सुनैना म्हणते, ओके. असं म्हणत ती हसत हसत आत गेली. आयरा म्हणते, काय पाहिजे तुम्हाला? आदित्य म्हणतो, टॉवेल दे ना, विसरलो. आयरा म्हणते, आत्ता देते, एवढं टेन्शन घेऊ नका, टेन्शनमध्ये टॉवेल विसरता हो. अलमारीतून टॉवेल काढत ती म्हणाली, हे घ्या. थोडंसं दार उघडून ती म्हणते. आयराने हात आत टाकताच आदित्यने तिचा हात धरला आणि ओढून आत घेतलं. त्याने तिला मिठीत घेतलं. वरून शावर चालू होता. आयरा पुन्हा पाण्यात भिजली. आयरा म्हणते, आदित्यजी हे काय करताय? पुन्हा भिजले मी, आत्ताच आंघोळ केली होती. आदित्य रोमॅन्टिक अंदाजात म्हणतो, तर पुन्हा कर माझ्यासोबत. आयरा म्हणते, असं? आणि मला सर्दी झाली तर? आदित्य म्हणतो, नाही होणार, मी आहे ना, माझ्यासमोर सर्दीची काय मजाल. असं म्हणत त्याने हसत तिच्या ओठांवर किस घेतला. आयराचे गाल लाजेने गुलाबी झाले. आदित्य तिला पाहतच राहिला. ती त्याला अलगद दूर करत बाथरूममधून बाहेर पळाली. बाहेर येऊन तिने कपडे काढले, टावेल लपेटला आणि अलमारीतून साडी काढू लागली. तेवढ्यात आदित्यही टॉवेल लपेटून आला. त्याने तिच्या कमरेला हात घातला आणि खांद्यावर डोकं ठेवलं. आयराने त्याचा हात थांबवला. आयरा म्हणते, आदित्यजी आत्ताच तर टेन्शनमध्ये होता आणि आता इतके रोमॅन्टिक, चला ऑफिससाठी तयार व्हा. आदित्य म्हणतो, इतकी सुंदर बायको सोडून कोण कमबख्त ऑफिसला जाईल? एक सांगा, तुला माझी कंपनी आवडत नाही का? आयरा लाजत म्हणते, अच्छा. आदित्य अलमारी बंद करत म्हणतो, तर मग बाकीचं काम नंतर, आता थोडी शरारत करू दे. असं म्हणत त्याने तिला उचललं, तिच्या डोळ्यात पाहत बेडवर झोपवलं. दोघं प्रेमाच्या अथांग सागरात हरवून गेले. जवळपास अर्धा तासाने आदित्यने आयराच्या कपाळावर एक किस घेतला आणि उठला. आयराने डोळे उघडले आणि पाहिलं, आदित्यच्या डोळ्यात पाणी होतं. आयरा म्हणते, हे काय आदित्यजी, तुमचे डोळे ओले?
आदित्य म्हणतो, आयरा काही नाही, चला आता उठलात तर तयार व्हा कॉलेजसाठी, माझ्यासोबत यायचं आहे ना? आयरा म्हणते, ओके. आदित्यने तिच्यासाठी एक आकाशी साडी काढून दिली. स्वतःसही तयार झाला. मग आयरा तयार झाली. तिने आपला पर्स घेतला. बाहेर नाश्ता तयार होता. तिघांनी मिळून नाश्ता केला. नाश्ता करून दोघं जायला उठले. आदित्य म्हणतो, सुनैनाजी आमचा नाश्ता झाला, तुम्ही तुमचा नाश्ता करून निघा. सुनैना म्हणते, ओके. आयरा म्हणते, बाय. दोघंही बाहेर जाण्यास लागले. तेवढ्यात आदित्य अचानक थांबला. आदित्य म्हणतो, अरे आयराजी, माझं वॉच आतच राहिलं आहे. आयरा म्हणते, मी घेऊन येते. आदित्य म्हणतो, ओके, मी कारमध्ये जाऊन बसतो. आयरा खोलीत गेली. आदित्य बाहेर कारमध्ये बसला. बॉडीगार्ड्स दुसऱ्या कारमध्ये होते. थोड्याच वेळात आयरा वॉच घेऊन त्याच्या शेजारी येऊन बसली. त्यावेळी आदित्य चॉकलेट उघडत होता. आयरा म्हणते, चॉकलेट? आदित्य म्हणतो, तुम्हाला आवडते ना, हे घ्या, तोंड गोड करा. त्याने स्वतःच्या हाताने तिला खाऊ घालण्यासाठी चॉकलेट तिच्या ओठांजवळ आणली. आयरा म्हणते, thank you. तिने ती चॉकलेट त्याच्या हातून घेऊन स्वतःच्या हातात धरली आणि हसत हसत खायला लागली. नंतर त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं. आदित्य म्हणतो, आयराजी, मागच्या गाडीत बॉडीगार्ड्स बसले आहेत. आता बॉडीगार्ड्स कायम तुमच्यासोबत असतील. आयरा म्हणते, कधीपर्यंत? आदित्य म्हणतो, जोपर्यंत तो माणूस पकडला जात नाही. चला, तुमचं कॉलेज आलं, आरामात जा. आयरा म्हणते, बाय. आयरा कॉलेजकडे जाऊ लागली. मागे बॉडीगार्ड्स होते. क्लासपासून थोडं अंतरावरती थांबली. कॉलेजमधले सगळेजण तिच्याकडे बघत होते. कालपर्यंत जी मुलगी साध्या कपड्यात चालत यायची, जिने कधी कोणाची नजरही ओढली नव्हती, तिच्या मागे आज बॉडीगार्ड्स होते. आयरा म्हणते, तुम्ही जा, सुटीच्या एक तास आधी या परत. बॉडीगार्ड्स म्हणतात, ओके मॅडम. आयरा आत गेली. समोर युवान कॅन्टीनमध्ये उभा होता. तो तिला बघत होता. दुसऱ्या बाजूला लिजा तिच्याकडे बघत होती आणि मनात जळत होती. तिला आणि कॉलेजमधल्या अनेक मुलींना कळून चुकलं होतं की आयरा आदित्यची पत्नी आहे. त्यामुळे त्यांचं मन असूयेने भरून गेलं होतं. लिजाची एक मैत्रीण म्हणते, लिजा यार, बघ तुझ्या बहिणीचं नशीब कसं फळफळलं. लिजा म्हणते, चुप कर पारो, ती माझी बहीण नाही आहे. तनुजा म्हणते, बहीण नाही म्हणाल्याने नातं बदलतं थोडीच. ते जाऊ दे लिजा, आयराला विचार ना, तिने आदित्यला कसं आपल्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकलं. लिजा म्हणते, तूच विचार, मी तिचं तोंड बघितलं की माझं रक्त खवळतं. तनुजा म्हणते, ओके चल पारो, विचारूया तिला. दोन्ही आयरासमोर उभ्या राहिल्या. पारो म्हणते, हाय आयरा. आयरा म्हणते, हाय. तनुजा म्हणते, काय गं बॉडीगार्ड्स घेऊन फिरतेस? आयरा म्हणते, मी नाही ठेवलेत, आदित्यने अपॉइंट केलेत, त्याला माझी खूप काळजी आहे. मला पण विचित्र वाटतंय. पारो म्हणते, विचित्र तर वाटेलच, लग्नाआधी तसं काही पाहिलं नव्हतंच, आता इतक्या सुखसोयी.
काही टिप्स आम्हालाही दे ना, श्रीमंत मुलांना सौंदर्याच्या जाळ्यात फसवण्यासाठी. हे ऐकून आयराचा चेहऱ्यावरचं हास्य उतरलं. दूर उभी रावी ही दुःखी झाली, पण आता आयराला उत्तर देण्याची भीती नव्हती. आयरा म्हणते, तू माझ्या बहिणीची मैत्रीण आहेस म्हणून मी प्रेमाने बोलले आणि तू बिनधास्त वागतेस. पारो म्हणते, ओ हॅलो, बिनधास्त नाही बोलत, सत्य नेहमीच कळवट असतं, तेच तुला लागलं ना? हो ना तनुजा? तनुजा म्हणते, हो आयरा, इथे तुझी परिस्थिती सगळ्यांना माहीत होती आणि हेही माहीत होतं की तू आदित्यला सौंदर्याच्या जाळ्यात कसं फसवलं आहेस. श्रीमंत होण्याचा सोपा मार्ग आहे ना? आसपासचे विद्यार्थी घृणेने बघत होते की जी मुलगी इतकी साधीभोळी वाटायची तिच्या मनात इतकी लालसा आहे. रावी म्हणते, बस करा तुमची बकवास. मागून रावी म्हणाली. पारो म्हणते, अगं बघ, ही पण बोलते, हिला कुठला बिझनेसमॅन मिळाला नाही म्हणून आदित्यच्या असिस्टंटवरच सौंदर्याचं जाळं टाकलं. रावी म्हणते, आयरा तू क्लासमध्ये चल, अशा बिनधास्त मूर्ख मुलींशी वाद घालण्यात काही अर्थ नाही. तनुजा म्हणते, ए बिनधास्त आणि मूर्ख कुणाला म्हणाली? रावी म्हणते, तुमच्याशिवाय कुणाला म्हणेल? चल आयरा, असल्या फालतू लोकांशी बोलू नकोस असं सांगितलं होतं ना? रावीने आयराचा हात धरला, पण पारो आणि तनुजाच्या बोलण्याने आयराला खूप वाईट वाटलं होतं. तिने रावीचा हात झटकला आणि कॉलेजच्या गेटकडे जाऊ लागली. रावी म्हणते, आयरा थांब ना, कुठे चाललीस? आयरा म्हणते, नाही रावी, तू क्लासमध्ये जा, मला या कॉलेजमध्ये नाही शिकायचं, तू जा. पारो आणि तनुजाच्या बोलण्याने आयराला खूप वाईट वाटलं होतं. तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती कॉलेजमधून बाहेर पडली. ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड्सलाही बोलावलं नाही. एकटीच घराकडे निघाली. युवान कॅन्टीनमध्ये उभा हसत होता. पारो आणि तनुजाने त्याला थम्सअप केलं आणि हसत हसत आपापल्या क्लासकडे गेल्या. आयरा एकटीच दुःखीपणे जलद पावलं टाकत चालत होती. तेवढ्यात तिच्या शेजारी व्हॅन येऊन थांबली. दरवाजा उघडला गेला आणि कुणीतरी तिचा हात धरून जबरदस्तीने तिला व्हॅनमध्ये बसवलं. आयरा म्हणते, कोण आहात तुम्ही? कारमध्ये एकूण 3 लोक होते. पहिला म्हणाला, ए गप्प बस, राकेश हिचं तोंड बांध. दुसऱ्याने तिच्या तोंडावर रुमाल बांधला. आयराचा मोबाईल बंद करून टाकला. तिचे हात मागून बांधून टाकले. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला रावीने आदित्यला कॉल केला. आदित्य मोबाईलकडे पाहत म्हणतो, अरे ही रावी का कॉल करत आहे? हॅलो रावी, बोल. रावीने थोड्या वेळ आधी झालेली सगळी गोष्ट आदित्यला सांगितली. आदित्य म्हणतो, काय, आयराजी कॉलेजमधून पायदळच निघून गेली? आदित्य म्हणतो, रावी तू तिला थांबवलं का नाही? रावी म्हणते, थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती थांबली नाही, रडतच निघून गेली. आदित्य म्हणतो, रडत गेली? आता बघ, त्या मुलींचे अश्रू काढतो मी, तू आत्ता फोन ठेव. आदित्यने लगेच आयराला फोन केला, पण तिचा मोबाईल बंद येत होता. आदित्य समजला की आयरा अडचणीत आहे. ज्या गोष्टीची भीती होती तीच झाली.
रावीचा कॉल झाल्यानंतर आदित्यने अंबरला आपल्या कॅबिनमध्ये बोलावलं आणि सगळी गोष्ट सांगितली. पोलिसांना आधीच कॉल केला होता. अंबर म्हणतो, सर आपण काळजी करू नका, पोलीस वहिनींना शोधून काढतील. आदित्य म्हणतो, अंबर आपले सगळे माणसं आयराला शोधायला लावा. अंबर म्हणतो, ओके सर. युवानवर आपल्याला संशय होता, पण वहिनींनी त्याला निर्दोष सिद्ध केलं. आता कोणावर संशय आहे? सर आठवा, तुमचा काही शत्रू आहे का? आदित्यने पोलिसांना ऑफिसमध्ये बोलावलं आणि सुनैना व सूरजलाही. बातमी मिळाल्यावर घाबरत ते दोघं आपलं काम सोडून आदित्यच्या ऑफिसमध्ये पोहोचले. पोलीस त्यांच्या आधी आले होते. सूरज म्हणतो, आदित्य हे काय ऐकतोय मी? आयराला कोणीतरी अनोळखी व्यक्तीने पळवलंय. इन्स्पेक्टर म्हणतात, आपण कोण आणि आपण हे कसं म्हणू शकता की त्यानेच अपहरण केलं? सूरज म्हणतो, मी आयराचा भाऊ आहे. कसं आहे हे विचारू नका. आणि फक्त मलाच नाही, आदित्यलाही त्या अनोळखी कॉल करणाऱ्यावर संशय आहे. त्याचा नेमका ठाव ठिकाणा लावणं हे तुमचं काम आहे. इन्स्पेक्टर म्हणतो, मिस्टर राणा, जेव्हा तुम्हाला त्या अपहरणकर्त्याची धमकी आली होती तेव्हा तुम्ही आम्हाला लगेच का सांगितलं नाही? इन्स्पेक्टरच्या या प्रश्नावर आदित्यला राग आला. तो इन्स्पेक्टरकडे रागाने बघू लागला. इन्स्पेक्टरने आपली नजर खाली केली. आदित्य म्हणतो, तुमचं जे काम आहे ते करा, माझ्या पत्नीचा ठाव ठिकाणा लावा. इन्स्पेक्टर म्हणतात, ओके सर, आम्ही संपूर्ण शहरात नाकाबंदी केली आहे. त्या अनोळखी नंबरला ट्रेस करत आहोत. कधी ना कधी मोबाईल ऑन होईलच. आदित्य म्हणतो, आता मोबाईल कधीच ऑन होणार नाही, कारण त्याचं काम संपलं. इन्स्पेक्टर म्हणतो, हो, काळजी करू नका, तो सिम कार्ड कुणाच्या नावावर आहे ते आमचे सायबर ऑफिसर शोधत आहेत. काही माहिती मिळाल्यावर तुम्हाला कळवू. आदित्य म्हणतो, thank you. Police तिथून निघून गेले. सूरज म्हणतो, आदित्य, तो अनोळखी नंबर तुला पुन्हा कॉल करत होता, हे तू आम्हाला का सांगितलं नाहीस? अंबर म्हणतो, सांगितलं असतं तर काय उखाडलं असतं सर? तुम्ही लोकांमार्फत माहिती मिळवतच होता ना? आदित्य म्हणतो, सिम कार्डच्या नावावरून काही उपयोग नाही. अपहरण करणारे त्यांच्या स्वतःच्या सिमवरून कॉल करत नाहीत. सुनैना म्हणते, you are right. Aditya म्हणतो, अंबर, रावीला फोन करून सांग की आयराचं अपहरण झालंय. अंबर म्हणतो, सर मी सांगितलं, खूप रागावली होती ती. म्हणाली मला का नाही सांगितलं त्या अज्ञात मनसट माणसाबद्दल? जर मला सांगितलं असतं तर मी तिला एकटं जाऊ दिलं नसतं. आदित्य म्हणतो, चूक माझीच झाली आहे, मला सांगायला हवं होतं. अंबर, तू कार काढ, आता लगेच आयराच्या कॉलेजमध्ये जायचं आहे. अंबर, आदित्य, सुनैना आणि सूरज आयराच्या कॉलेजमध्ये पोहोचले. लीजा, पारो आणि तनुजाला पिऊने प्रिन्सिपल रूममध्ये बोलावलं. काही वेळात तिघी हात जोडून समोर उभ्या होत्या. दुसऱ्या बाजूला रावीही उभी होती. प्रिन्सिपलने तिघींना झापायला सुरुवात केली. प्रिन्सिपल म्हटले, हे मी काय ऐकतोय? तुम्ही कॉलेजमध्ये शिकायला येता की एकमेकांना खाली दाबवायला?
आदित्य म्हणतो, प्रिन्सिपल सर, मी इथं तिघींची क्लास घ्यायला नाही बोलावलाय. मी जे सांगितलंय ते करा. आत्ताच या क्षणी लीजा देशमुख, पारो कुमारी आणि तनुजा यादव यांना 1 वर्षासाठी कॉलेजमधून रेस्टिकेट करा. जर ते शक्य नसेल तर तुमचं पद सोडायला तयार व्हा. आज यांच्यामुळेच आयरा माझ्याजवळ नाही. प्रिन्सिपल म्हणतात, सर, त्यांचं 1 वर्ष वाया जाईल. आदित्य म्हणतो, त्यांचं वर्ष बर्बाद होईल, पण जर तुम्ही हे केलं नाही तर तुमचं पूर्ण आयुष्य बर्बाद करीन. मी खूप संयमी आहे, पण राग आला की मी कोणाचंही ऐकत नाही. मला बरोबर चूक काही कळत नाही, फक्त निकाल महत्त्वाचा वाटतो. लीजा चिडून म्हणते, एक्सक्यूज मी आदित्य, तुम्ही तुमची पावर आमच्यावर का दाखवताय आणि विशेषतः माझ्यावर? मी आयराला काहीही म्हटलं नाही. या दोघींनी तिला काहीतरी म्हटलं, त्यांना म्हणा. आणि खरं सांगायचं तर काही म्हणायची गरजच नव्हती. आयरा स्वतःहून कॉलेजच्या बाहेर गेली, ह्यांनी तिला जबरदस्तीने पाठवलं नाही. लीजाच्या या बोलण्यावर आदित्य चिडून उभा राहिला. लीजाच्या डोळ्यात त्याच्या बहिणीच्या हरवण्याची जराही चिंता नव्हती आणि ती आयरा होती जी सगळ्यांची काळजी घेत होती. आदित्यने टेबलावर हात आपटत म्हटलं, तू म्हणतेस तू काही बोलली नाहीस, पण त्या दोघी तुझ्या बेस्ट फ्रेंड्स आहेत. गहू दळताना भुसाही दळतोच. आणि हे तर फक्त ट्रेलर आहे. देवाकडे प्रार्थना कर की आयरा सुरक्षित असेल. जर तिला काही झालं तर तुम्हा तिघींसाठी हे काही चांगलं होणार नाही. अंडरस्टूड? चल अंबर. आदित्य रागाने बाहेर निघून गेला. त्याच्या मागे सगळे गेले, पण सूरज थांबला. तो लिजाकडे रागाने पाहत राहिला. आदित्यने थोडंफार लिजा आणि तिच्या फॅमिलीबद्दल सूरजला सांगितलं होतं, त्यामुळेच लिजा सूरजला खूप वाईट वाटत होती. त्याला खूप राग आला होता, पण त्याने स्वतःला सावरलं, कारण त्याला आयरा आणि त्याच्या नात्याबद्दल अजून गुपित ठेवायचं होतं. सुनैना पुन्हा आत आली. सूरज चल असं म्हणत त्याचा हात धरून घेऊन गेली. आदित्य कॉलेजच्या बाहेर आला. सगळे एकाच कारमध्ये बसून चिंतेत होते. आदित्य आयरासोबत सकाळी घालवलेले क्षण आठवत होता. त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तो फोडून रडायला लागला. सगळे त्याला समजवायला लागले. अंबर म्हणतो, सर प्लीज रडू नका. आयरा वहिनींना काही होणार नाही, त्या लवकरच परत येतील. आदित्य अंबरचा हात धरत म्हणाला, अंबर, आयरा ठीक असेल ना? तुला माहिती आहे ना ती किती निरागस आहे, साधी सरळ नाजूक आहे. किडनॅपर तिला मारणार तर नाही ना? आदित्यची अवस्था आयराविना खूपच वाईट झाली होती. चिंता इतकी होती की त्याचे हात थरथरत होते. अंबर म्हणतो, हातच तोडून टाकू त्याचे जर त्याने वहिनींना हात लावण्याचा प्रयत्न केला तर. सूरज म्हणतो, अंबर, पोलिसांना कॉल कर, विचार की कॉल करणाऱ्याबद्दल काही माहिती मिळाली का? अंबरने पोलिसांना फोन केला. तसंच झालं जसं आदित्यला वाटत होतं. तो सिम कार्ड चोरीचा होता. आदित्य खिडकीतून बाहेर पाहत राहिला आणि पुन्हा आयरासोबतचे क्षण आठवू लागला.
दुसऱ्या बाजूला आयरा एका बंद खोलीत खुर्चीला बांधलेली रडत होती. पावलं जवळ येत असल्याचा आवाज कानावर आला तेव्हा ती थांबली. खोलीचं दार उघडलं आणि बाहेरची थोडी उजेड आत आला. आयरा घाबरून म्हणते, कोण आहेस तू? यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल.